स्वागत करतो. आज सगळ्या आमदार महोदयांच्या सोबत कलेक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आर डी एस एस असेल किंवा पी एम कुसुम असेल किंवा सौर ऊर्जा असेल, रो रोहित्र दुरुस्तीची कामं असतील किंवा स्मार्ट मीटर असेल, अतिवृष्टीमध्ये झालेलं नुकसान असेल, त्याचप्रमाणे लोंबकळ्या तारा किंवा चोरी गेलेल्या तारा विषय असेल, ट्रान्सफॉर्मरचा विषय असेल, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी आढावा घेतलेला आहे. त्याचबरोबर कृषीच्या मार्फत झालेल्या ज्या पाऊस आहे त्याच्यामध्ये खरडून गेलेली जमिनीचे पंचनामे असतील, सतत पडलेल्या पावसाचा विषय असेल किंवा रेग्युलर झालेले पंचनामे असतील, मागच्या काळामध्ये हवामानाच्या बाबतीमध्ये झालेले पंचनाम्याच्या नंतर जे एकूण सरकार आले त्यांच्या मदतीचा विषय असेल, अशा सगळ्या बाबतीमध्ये आपण आज या ठिकाणी आढावा घेतला होता. त्याच्यामध्ये जवळपास आपण जर पाहिलं तर केंद्राकडनं या योजनेकडे जवळपास सातशे कोटी रुपये आपल्याकडे जळगाव जिल्ह्याला उपलब्ध झालेले होते आणि त्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मर असतील, पोल उभे करणे असतील, तार असेल, इतर बळकटी करण्याचे कामं असतील, याचा सगळा आढावा आम्ही घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये एक एजन्सी जी कुचकामी काम करत होती त्या एजन्सीचं आम्ही तिला ब्लॅकलिस्टेड करावे असे आदेशसुद्धा या ठिकाणी दिलेले आहे. आणि शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये मागच्या काळामध्ये आपले शहाऐंशीचे शहाऐंशी मंडळ हे हवामानामध्ये बसले होते, त्यामुळे आता केळीचे जे शेतकरी आहेत त्यांना बेचाळीस आणि बत्तीस अशी चौऱ्याहत्तर पर हेक्टरी मदत मिळेल अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी आहे. शेतकऱ्यांचे जे आता सध्याची पिकाची परिस्थिती आहे त्याचेही पंचनामे केलेले आहे. आम्ही त्यांना एक आदेश दिलेले आहे की तुम्ही पाणी पडल्याचा अंदाज न घेता पिकाचं नुकसान किती झालं आहे याचा अंदाज घेऊन पंचनामे करा, कारण की काही ठिकाणी जरी प पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला नसला, पन्नास पडलेला आहे, पण पीक पूर्ण गेलेलं आहे, कारण की सगळ्याच पिकाची रास सारखी नाही आहे, शेतीची रास सारखी नाही आहे. तर अशा वेगळ्या वेगळ्या विषयावर या ठिकाणी आम्ही मिटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये सगळ्या आमदार महोदयांनी ज्या सूचना सांगितल्या, मग त्या ट्रान्सफॉर्मरच्या बाबतीत असतील, एम एस सी बीच्या केंद्राच्या बाबतीमध्ये असतील किंवा विम्याच्या बाबतीमध्ये असतील, त्या बाबतीमध्ये आम्ही कारवाई करण्याचे सूचना देण्याचे या ठिकाणी केलेले आहे. आणि त्याचबरोबर सगळीकडे येणारे वायरमॅनांचे किंवा इतर लोकांचे जे प्रॉब्लेम्स आहे ते सुद्धा स्थानिक लोकांकडनं जे तक्रार येतात तो विषय या ठिकाणी मांडण्यात आला. स्मार्ट मीटरच्या बाबतीमध्ये लोकांमध्ये जो संभ्रम आहे तो संभ्रम दूर केला पाहिजे अशाही सूचना आम्ही एस सींना आणि त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहे की लोकांमध्ये हा संभ्रम आहे, स्मार्ट मीटर आलं म्हणजे आपल्याला बिल जास्त येतं, पण त्याच्यामध्ये आहे काय की कंटिन्यू जर स्मार्ट मीटरमध्ये आपण घेतलात आणि जो जो सोलरचा जसजसा वापर आपल्या जिल्ह्यामध्ये वाढेल तर नऊ ते सहाच्या दरम्यान ऐंशी पैसे मला वाटते पर युनिट आपल्याला त्याच्यामध्ये कमी पैसा मिळेल. जसजसं की वाढ होईल तसतसं दरामध्ये कमतरता होईल, पण हा लोकांमध्ये संभ्रम आहे हा दूर करावा असंही त्यांच्याकडनं आम्ही अपेक्षा केली. त्याचप्रमाणे जळगाव जिल्ह्यामध्ये त्रेचाळीस तेहतीस के बीचे केंद्र मंजूर आहेत त्याच्यामध्ये दहा बाराच कार्यान्वित आहे. तर जळगाव शहर असेल, चोपडा असेल, मुक्ताईनगर असेल, पारोडा असेल किंवा तत्सम जेवढे तालुके असतील तिथे जिथे जिथे मंजूर आहे ते सुरू करावे अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये ही बैठक डी पी डी सीमध्ये ठरवल्याप्रमाणे आपण ही आज घेतलेली आहे. त्याच्यामध्ये बरेच प्रश्न आमचे मार्गी लागतील अशी आमची अपेक्षा आहे.
आता जे नुकसान झालं ते किती नुकसान?
जी जी
नुकसान
अस्सी हजार ऐंशी हजार हेक्टरची नुकसान आपल्याकडे आणि त्याचे पंचनामा पण ऑलमोस्ट अराउंड चाळीस टक्के काल रात्रीपर्यंत झाले होते.
ऐंशी हजार
उर्वरित घराचे पंचनामे, पशुचे पंचनामे पूर्ण झालेले.
आता पशुच्या बाबतीमध्ये सुद्धा आता सूचना दिलेल्या आहे की पशुच्या बाबतीमध्ये लसीकरणाला तुम्ही ग्राह्य पकडा, कारण की काही काही म्हशी ज्या वाहून गेल्या त्या माहीतच नाही, तो पण आम्ही सूचना दिल्या.
तो गेल्या आठवड्यात बच्चू कडूंचं आंदोलन झालं आपल्याकडे इथे आणि क्लायमेटचा एक प्रॉब्लेम समोर आला की त्यावरती ती अडचण काय आहे?
कसले क्लायमेटच्या आदमी मूळ आपले शहाऐंशीचे शहाऐंशी सर्कल क्लायमेटमध्ये आलेले आहे.
कलेक्टर पण त्यांच्याकडे नोंदीच होत नाही असं त्यांनी त्या दिवशी उत्तर
चुकीचं आहे, त्यांना माहीतच नव्हतं हे विषय. शहाऐंशी आपले जे मागच्या काळामध्ये जो कमी हवामान, जास्त हवामान, हे दोन प्रकार असतात केळीमध्ये. म्हणजे मला वाटतं चाळीसच्या वरती डिग्री सेल्सिअस तापमानच्या वरती गेलं, पंचेचाळीसच्या वरती, तर आपण बाधित होतो आणि आठ डिग्री सेल्सिअस तापमानच्या खाली आपण जर गेलो तर बाधित होतो.
पंचेचाळीस
तर आपण त्याच्यामध्ये बसलोय, शहाऐंशीचे शहाऐंशी सर्कल बसले आपले.
भाऊ, शासनाने जून ते ऑगस्ट दरम्यान जे नुकसान झालेलं होतं त्यासाठी भरपाई पाठवलेली आहे. आपल्या जिल्ह्याला पावणे दहा कोटी आलेले आहेत, पण ते फक्त ऑगस्ट महिन्याचे आलेले आहेत, जून महिन्याचे आलेले नाही.
हो, नाही आता येतील ना टप्प्याने पैसे. आता तुम्हाला सांगू का, जर केळीचा मी अंदाज केला म्हणजे माझा ढोबळा डोका आहे, चारशे कोटी रुपये येतील, बरोबर आहे की नाही? चारशे कोटी रुपये जवळपास ज्या जिल्ह्याला
ते शासनाकडनं की विमा कंपनीकडनं?
विमा कंपनीकडनं
भाऊ, एक बँकांचा विषय होता. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता तर बँकांनी जे प्रपोजल पुढे पाठवावं लागतं ते काही बँकांच्या बाबतीमध्ये ते झालेलं नव्हतं. मग ते मध्यंतरी आढावा बैठकींमध्ये तो विषय पण झाला आणि बँकांनीच ती भरपाई द्यावी अशा सूचना पण झालेल्या होत्या. त्या संदर्भात हालचाली नाही का तुम्ही काही?
जायचं
नाही, याचे दोन तीन बँकमध्ये प्रॉब्लेम आला होता, त्याच्यामध्ये त्यांनी ऑलरेडी आपल्याला पत्र दिलं, शेतकरीला पण सांगितलेलं आहे. हा प्रश्न सुटलेला आणि आणि त्या मीटिंग जो एप्रिल वगैरेमध्ये झाले त्याच्यानंतर कुठलीही अडचण या कुठलीही तक्रार कुठल्याही शेतकरीकडून प्राप्त नाही.
भाऊ
चार ते पाच हजार शेतकरी सांगितले जातात सर, वस्तुस्थिती काय?
नाही, तीन चार तीन चार बँकमध्ये काय I C I C I असं करके तीन चार बँक होते, कोणाकडे सातशे, कोणाकडे हे, त्यांनी म्हणजे प्रीमियमचा अमाऊंट डिडक्ट केला, परंतु म्हणजे ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनीला वेळेवर भरलेला नाही.
कंपनीला भरलं परत आलं.
त्या त्या त्यांच्या जो लायबिलिटी आहे ते संबंधित बँकांनी ऑलरेडी स्वीकारलेलं.
भाऊ धाराशिव
ते होईल का ते पूर्ण.
झालं ना, ऑलरेडी झालं. हे कधी एप्रिलचा विषय.
धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यात जर पाहिलं ना की बऱ्याच ठिकाणी असं दिसतंय की पाण्याचा निचरा होत नाही. याचा अर्थ काय की पूर्वी जे नाले होते ते नाले हल्ली बंद झालेले आहेत, त्याच्यामुळे पाण्याचा निचरा होत नाही. तर जिल्ह्यात
हे ती तिथेच नाही आहे, बऱ्याच ठिकाणी असं आहे. म्हणजे गाव पातळीवर शहर ठिकाणी आम्ही जर पाहिलं तर जे नाले शहरात असं लोकं सांगतात, तिथले सांगायचे की हा नाला फार मोठा होता, पण तो आता मोठी गटार जशी असते तसा झाला. आता शेवटी काही काही ठिकाणी वस्ती वाढली किंवा इतर गोष्टी त्याच्यामध्ये झाल्या, त्याच्यामुळे बी काही ठिकाणी प्रॉब्लेम आले. आणि नदीपात्र आता एवढा पाऊस पडला की नदीपात्र बदलून टाकलं पाण्याने, नाल्याची पात्र बदलून टाकली. म्हणजे आता माझ्या अंजनीवर बारा ते तेरा बंधारे आहे, एकही बंधारा साहेब असा राहिला नाही की ज्या आजूबाजूने कोरलं गेलं नाही असं, एकही बंधारा राहिला नाही. म्हणजे माझ्याचकडे याची परिस्थिती असं नाही, सगळ्यांकडे असेल ही परिस्थिती. इतकं भयानक पाऊस होता, धरधर धरधर पडला तो आता अर्धा फूट, दोन दोन दहा मिनिटांनी गेला तर पाऊण फूट, अर्ध्या तासाने गेला तर कमरेबरोबर, अशी अशी स्थिती, असा पाऊस पडलेला आहे.
आजही पडतोय.
हो, अजून एक तातडीची जी मदत जी होती N D R F S D R F कडनं जी मिळते पाच हजारचे घरामध्ये पाणी शिरलं, ते अजून काही आपल्या जळगावला अजून मिळालेलं नाही असं काही शेतकऱ्यांचं.
नाही, तसं काही नाही आहे. पाच हजार रुपये आणि पाच किलो गहू, पाच किलो तांदूळ तातडीची, असं काही नाही.
काही असं काही अडचण. आणि जो चार लाख रुपये आपल्याला द्यायचे असतो ते पण देण्यात आले.
जे वारले आम्ही त्या सेम डे म्हणजे दुसऱ्या दिवशी जाऊन आम्ही पैसे दिले त्यांना. मुक्ताईनगरमध्ये आम्ही स्वतः जाऊन पैसे दिले, भुसावळला दिले, पाचोऱ्याला दिले.
भुसावळला दिले, पाचोऱ्याला.
मग शेतकऱ्यांना काही दिलं का आपण लगेच तात्काळ मदत अशी? शेतकऱ्यांना काही मदत दिली का तात्काळ?
हेच तर मग आता शेतकरीच आहे ना राहतात ते, जे घरात राहतात ते तर शेतकरीच आहे.
नुकसान झालं त्यांना असं म्हणतो.
नुकसान झाले त्यांना तर पस्तीस हजारच्या आसपास जवळपास पंचनामे झाले, पस्तीस चाळीस हजार. तर बाकीचे पंचनामे आले, पण लगेच दोन तीन दिवसात पंचनामे पूर्ण आले की दोन दिवसात पैसे मिळणार त्यांना लगेच. पैशांची अडचण नाही आहे.
आणि काय झालं सर, रेड क्रॉसनी जसं पाठवलं
रेड क्रॉसने दिलं, काही इकडनं दुसरीकडून पाठवलं, एजन्सींनी, भरपूर लोकांनी दिलं.
भरपूर लोक भरपूर लोकांनी दिलं.
रेड क्रॉसने पण तिथे मदत पाठवली ती. आता ते काय आपण त्याचा काय प्रचार प्रसार केला नाही, कारण शेवटी ती त्यावेळेसची ती गरजच होती.
भाऊ, एम एस सी बीचा दुर्लक्षित त्रे त्रेचाळीस तेहतीस केवीचे सेंटर मंजूर आहे, परंतु काम पाहिजे त्या प्रमाणात लवकर होत नाहीये.
त्याच्याकरताच तर मिटिंग होती नाही.
ते तरी ते दर ते बरोबर आहे.
ते कसं आहे आता ते केंद्राचे पैसे आहे, केंद्राचे पैसे आहे, कॉन्ट्रॅक्टर बाहेरचे आहे, तर आपण त्याच्याकरताच जशा मिटिंगा होतात, म्हणजे खासदार महोदय मिटिंग घेतात, कलेक्टरांनी मिटिंग घेतली, मी एक वेळेस घेतली होती. आम्ही मिटिंग घेण्याचं मूळ कारण तेच आहे.
हो, तुम्ही मिटिंग घेतात, पण ते मिटिंग की सगळं विसरून जातात जसं तसं.
नाही, ही मिटिंग आमच्याकडनं, आमची ही मिटिंग पहिल्याच वेळेस आहे. याच्यात ज जनरली हा पैसा केंद्राचा असल्यामुळेच आणि ती याची आभा काय ना दिशाची मिटिंगमध्ये येतो हा विषय, आमच्याकडे येत नाही.
दिशा दिशा.
पण यावेळेस आता झिरो वायरमनचा विषय आपल्याकडे येतो, आपण त्याच्यावर पर्याय केला ना.
झिरो वायरमॅन आता मृत्यू झाला,
ज्याप्रमाणे हेडक्वार्टरला सगळ्यांनी थांबलं पाहिजे तसं वायरमननी पण थांबलं पाहिजे ना रात्री. जर तो रात्री आला नाही, तो रात शेजारी राहत असेल गावात तर ठीक आहे, पण फोन गेल्यावर त्यांनी तिथे पोचलं पाहिजे पाच मिनिटात दहा मिनिटात. ते झिरो वायरमन सगळीकडेच रोग येतो मोठा.
त्याच्यामुळे एखाद्याचा जीव जाऊ शकतो
हो गेला ना काल गारखेड्याला, वारला ना आमचं पोरगं एक, गारखेडा बिल्लाचं पोरगं वारलं.
आणि त्याला मदतही मिळणार नाही सर.
म्हशी
आता
हां केलं आम्ही आता आमच्या परीने तेवढं दाबून तुबून करता येते ते.
म्हशीचा काय विषय होता भाऊ? म्हशीचा म्हैस
वायर चोरी आणि
म्हैस म्हशीची काही काही वाहून गेल्या ना, मग आता म्हशीची नोंद कुठून आणणार तुम्ही?
हा.
तर काही काही ठिकाणी नोंद सांगायची. मग आम्ही काढलं मॅडमला सांगून की ते पशुसंवर्धनकडनं लसीकरण,
हम्म.
कृषी खात्याकडनं ती लसीकरण होते, ती नोंद जरी असली तरी ते शेतकऱ्याला देऊन टाकावं असं केलं, ते तोडगा काढला थोडं. ठीक आहे. आणखी काही?
चोरी, वायर चोरी,
वायर चोरीचं तर गाजलं ना तो पाचशे मीटर पाचशे किलोमीटर वायर तार, मग ते त्याच्यामध्ये दोन तीन आरोपी सापडले, नकाते साहेबांनी ते कबूल केलं.
किलोमीटरची वायर चोरीला
पण ते दिल्यानंतर अण्णांनी आणि इतर आमदार महोदयांनी मागणी केली की पंधरा पंधरा दिवस ते तार मिळत नाही, तर ते तीन चार दिवसात लगेच मिळालं पाहिजे बुवा, जेणेकरून
चंदू अण्णा दर मिटिंगला तेच ओरड करतात की व तार भेटत नाही, डीपी भेटत नाही, डीपी सांगितलं डीपी देत नाही.
आता चोरी केल्यानंतर फास्ट मिळालं पाहिजे, ते थोडं लेट मिळत होतं, ती मांडणी त्यांनी केली. आता लवकर देण्याकरता त्यांनी कबूल केलं आहे की जिथे अशी घटना घडेल तिथे तीन ते चार दिवसात आम्ही तार बसवू. आता चोर आता सापडल्याशिवाय आता आपण काय करू शकत नाही. आता सापडले काही, ती स्पेसिफिक गँग आहे की जिथे लोड शेडिंग असते. लोड शेडिंग असली म्हणजे शेतकरी पाणी भरायला जात नाही, लोड शेडिंग असली म्हणजे वायरमन तिकडे जात नाही, कारण मेंटेनन्स नसते. ते बरोबर त्याच दिवशी माल मारतात. अमावस्येच्या दिवशी चोर जसा चोरी सुरुवात करतो तसं मुहूर्त असतं त्याचं, ते अमावस्येचं अंधारा असतो ना, वरती चंद्र नसतो.
मुहूर्त काही ठिकाणी असं झालेलं आहे भाऊ की ठराविक म्हणजे अधिकाऱ्यांच्या ठराविक एजन्सीच तिथे डीपीचं काम करते.
नाही, हे वेगळं आहे, हे वेगळं आहे, हे जो विषय होता हा वेगळा आहे, हे आपल्याकडची एजन्सी नाहीच आहे. ठीक आहे, आभार.